वंचित ओबीसी समाजातील जे घटक आहेत, ज्यामध्ये सुतार, कुंभार, लोहार, धोबी या ओबीसी समाजात असूनही नसल्याप्रमाणे आहेत, त्यांना कुठल्याही राजकीय शैक्षणिक नेतृत्व नाही. त्यामुळे वंचित ओबीसी संघर्ष समितीच्या वतीने अशोक नाईक विविध मागण्यांकरिता ओबीसी आरक्षणाची श्वेतपत्रिका हटाव या प्रमुख मागणीकरिता बेमुदत आमरण उपोषणास आजपासून सुरुवात केली आहे. या आंदोलनाला भारतीय क्रांती दलाचा जाहीर पाठिंबा असल्याचे भारतीय क्रांती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष शैलेंद्र मिसाळ यांनी जाहीर केले.
संत साईनाथ महाराज का संत साईनाथ महाराज की जय शिवाजी.
विजय असो. जय. जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी.
जय. जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी. आमची मागणी अशी आहे, अ, वंचित ओबीसी समाजातील जे छोटे छोटे घटक आहेत, जे सुतार, कुंभार, न्हावी, लोहार, अ, धोबी या जाती ज्या ओबीसी मध्ये असून ओबीसीत नसल्यासारख्या आहेत आणि यांना यांचं जे यांचं जे आरक्षण आहे, वंचित ओबीसी जे आरक्षण आहे, हे बलाढ्यच ओबीसी घेत आहेत. यांना कुठेच अ, राजकीय नेतृत्व नाही, शैक्षणिक नेतृत्व नाही आणि अ, अ, नोकरीमध्ये कुठे ने- नेतृत्व नाही आहे. हे चारही बाजूने मागासलेला समाज आहे. आर्थिकदृष्ट्या मागास आहे आणि अ, शैक्षणिकदृष्ट्याही मागास आहे आणि सामाजिकदृष्ट्याही मागास आहे. या कारणाने यांच्यावर पिढ्यानपिढ्या अन्याय होत चाललाय. तर या यांच्या या वन- या वंचित ओबीसीला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आम्ही हा लढा लढतोय.
अभी कुछ दिन में इलेक्शन आ रहा है, क्या कहना चाहेंगे? इलेक्शन आ रहा है, किसको वोट देंगे?
नहीं, वोट का वगैरह हमारा कोई संबंध नहीं. हमारा स्पष्ट जो मांग है, हमारी जो स्पष्ट
ओबीसी समिती जी आहे, आमचे अशोक भाऊ जे नाईक बसलेत उपोषणासाठी, त्याच्या मागण्या अशा आहेत की ओबीसी समाजामधल्या ज्या दोन तीन बलाढ्य जाती आहेत, त्या जाती वर्षानुवर्ष गेले अनेक वर्ष आरक्षण खात आहेत आणि ते मोठे झालेले, गरीलठ्ठ झालेले, कोणी मंत्री झाले, कोणी खासदार झाले, कोणी आमदार झाले. यांचा संघर्ष यासाठी आहे की ज्या यांचे तरुण युवक आहेत, त्यांना नोकऱ्या नाहीत, त्यांना शिक्षणामध्ये काही सवलती मिळत नाही, अशा तरुणांसाठी यांचा हा लढा आहे. आणि या लढ्याकडे शासन सतत दुर्लक्ष करत असून हे जे लोक बसले हे संख्येने जरी आता दहा वीस असले तर उद्यापासून किंवा आज दुपारच्या नंतर इथं खूप मोठा मायक्रो ओबीसी समाज आहे, तो जमा होईल आणि शासनाला यांची दखल घ्यावी लागेल. हे शासनाने लक्षात घ्यावं आणि यांच्या ज्या उपोष आमरण उपोषण यांनी सुरू केलेलं आहे त्याकडे शासनाने लक्ष द्यावं.
चौकामध्ये रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. त्या आंदोलनात शासनानं आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्या आंदोलनाला बी त्याला हे केलं, त्याच्याकडे पाठ फिरवली आहे, त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. त्या त्या अनुषंगानं आम्हाला तो विचार त्यांनी न विचार केल्यामुळे आम्हाला हे उपोषण करावं लागत आहे. आणि जर ह्या वेळेस बी त्यांनी स- या याला कधी उपोषणाला त्यांनी सहाय्य नाही केलं तर आम्ही थेट मुंबईला गाठणार आहे. अंकुश नाईक.
रन.
महाराष्ट्रामध्ये पिढ्यानपिढ्या मायक्रो ओबीसीवर अन्याय झालेला आहे आणि मायक्रो ओबीसी आरक्षण हे जे मोठे ओबीसी आहे, माळी समाज असेल, धनगर समाज असेल, यांनीच या मायक्रो ओबीसीचं आरक्षण खाल्लेलं आहे. आणि या मोठ्या ओबीसीमुळे जो वंचित मायक्रो ओबीसी हा वंचित राहिलेला आहे. मुख्य प्रवाहाच्या तो प्रवाहामध्ये आलाच नाही आणि सगळं यांचं आरक्षण खाण्याचं काम या मोठ्या ओबीसीने केलेलं आहे. आणि पिढ्यानपिढ्या आजही ते त्या घटकापासून ते वंचित आहे. मग ते नोकरीपासून वंचित आहे, शिक्षणापासून वंचित आहे, धंद्यामध्ये व्यवसायामध्ये त्यांच्या आता ते त्याच्यामध्ये सुद्धा त्या वंचित होण्याचं काम इथल्या व्यवस्थेने केलेलं आहे. तर माझं शासनाला असंच म्हणणं आहे, आमचे मित्र अशोक नाईक यांनी जो हा लढा उभा केलेला आहे, या लढ्याला भारतीय क्रांतीचा मी आज पाठिंबा दर्शवतो. आणि येणाऱ्या काळामध्ये अशोक नाईकने जिथं जिथं या मायक्रो ओबीसीसाठी आंदोलन पुकारलं तिथं भारतीय क्रांती दल सक्षम त्यांच्या पाठीला खांद्याला खांदा लावून त्यांच्या पाठीशी उभा राहील अशी मी ग्वाही देतो. आणि जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही ओबीसी सोबत कायम आहोत. माझं नाव शैलेंद्र मिसाळ, भारतीय क्रांती दल राष्ट्र.